का काला खायला नाही म्हणजे काला तर खाऊ, परंतु भोजन करू असं म्हणजे पंक्तीला बसू नंतर. म्हणजे त्या काल्याला बी नाही महत्व जेवायला. कशाला आलो ते बी कळत नाही, कुठून आलो ते बी कळत नाही, केव्हा जायचं ते बी कळत नाही, ते बी कळत नाही. हां, तुकोबारायन सांगितलं आम्ही वैकुंठवासी. परमनंट ॲड्रेस फॉर्म असतो कुठलाही, हां, त्या फॉर्ममध्ये दोन ॲड्रेस विचारतात, एक टेम्पररी ॲड्रेस आणि second is permanent address. Permanent address कोणासाठी असतो? पोलिसांसाठी असतो. कारण की जर तुमच्या हातून जर काही कमी जास्त झालं तर तुम्हाला पहिलं शोधायचं कोणावरती? परमनंट ॲड्रेसवरती. हां, परमनंट ॲड्रेस. जसं तुकोबारायांनी सांगितलं मी देहूचा नव्हे, तुम्ही म्हणाल मी देहूचा, मी तर वैकुंठाचा आहे. का आले हो तुम्ही इथे वैकुंठातनं कशासाठी आले? हां, आलो ह्याची कारण आहे. सर सांगितलं त्यांनी ह्याचं कारण असेल. कशासाठी? आहा बोलले जे ऋषी साच व्हावे वर्ताय.
साच व्हावे वर्ताया.
जे ऋषी बोलले त्याप्रमाणे वर्तन करायला आलो. का बोलायला आलो, सांगायला आलो नव्हे. आम्ही सांगतो, वर्तन करतो का? नाही. आम्ही ऐकतो, वर्तन करतो का? नव्हे. मग काय पोटात जाईल? जर पोटात काही घातलंच नाही तर शरीर हुष्टपुष्ट कसं होईल? म्हणून सप्त्यात सांगितलंय बघा, पुढच्या वर्षी येताना सात ह्या गोष्टी मला सांगायच्या. पहिल्या दिवशी काय घालवायचं कीर्तनकाराकडनं? अज्ञान. आपलं अज्ञान नष्ट झालं पाहिजे. मी कोण, कुठून आलो, काय करायचं, मी जीव का शिव का मी शरीर, मी काय हे कळलं पाहिजे. अहम ब्रह्मास्मी कसं झालो ते कळलं पाहिजे. गुरु कोणाला करावं, कुठे शरण जावं हे कळलं. याचं सगळं आमचं अज्ञान आहे. याचं आमचं सगळं काय आहे? अज्ञान आहे. अज्ञान आहे. आणि मग ज्याला अज्ञान आहे त्याला एक्सपिरियन्स कधी होणारच नाही, अनुभव कधी प्राप्त होत नाही. अज्ञान. दुसरी गोष्ट काय? आक्षेप. आक्षेप. आक्षेप म्हणजे काय की मी आक्षेप लावल्या ह्या शरीराला, हे शरीर माझं आहे. हा आक्षेप आहे. हा सगळ्यांचा आक्षेप आहे, माझा नव्हे. इथे बसलेले सगळ्यांचा आक्षेप नव्हे. या विश्वात असणारे सर्व यक्षी यावत प्राणी, अंडज, उद्भिद, प्राणी, सगळे सगळ्या प्रकारचे, हा चार प्रकारची सृष्टी या ब्रह्म्याने निर्माण केली. शांती झाली नाही म्हणून मैथून सृष्टी निर्माण केली. हा, ती राजस्थानमध्ये पुष्कर नावाचं तीर्थ आहे. पुष्कर नावाच्या तीर्थाजवळ बसून ब्रह्मदेवाने तप केलं आणि मैथून सृष्टी कशी निर्माण करायची त्याचं ज्ञान प्राप्त केलं. अगोदर ब्रह्म्याला देखील सृष्टी निर्मितीचं ज्ञान नव्हतं. ते ज्ञान प्राप्त ब्रह्म्याने जर केलं तर आम्ही केलं पाहिजे का नको? हा?
त्यांनी केलं म्हणून त्याने सृष्टी निर्माण केली. ही पुष्करापासून मैथून सृष्टी आपली निर्माण झालेली आहे. त्याच्यातले तत्व वगैरे सगळे फार सुंदर आहे असतो. तर हे अज्ञान नष्ट झाल्यानंतर आम्ही आक्षेप ठेवलेला आहे, मी देह आहे, हा आक्षेप आहे. मी काय आक्षेप ठेवतो? मी देह आहे, मी हे करतोय, मी ते करतोय, मी झोपतो, मी जागतो, मी कामाला जातो वगैरे वगैरे वगैरे. आम्ही काय करतोय? जीवनाला उपयुक्त असणारं धन कमवण्यासाठी संपूर्ण जीवन खर्च करून टाकतो. म्हणजे आम्ही धनासाठी जगतोय का जगण्यासाठी धन कमवायचं हे कळलं नाही, म्हणून आम्ही आक्षेप ठेवला. का की आमचा आक्षेप आहे, मी धन कमवण्यासाठीच जन्माला आलेलो आहे. माझा जन्म कशासाठी आला? जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला. काय तर असा हा आक्षेप, अज्ञान आक्षेप दुसऱ्या दिवशीच्या कीर्तनामध्ये आक्षेप घालवायचा असतो. कीर्तनकाराची जबाबदारी, त्याने आक्षेप नष्ट करायचा दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवसाची कीर्तनकाराची त्याची जबाबदारी ना आपली बी आहे, त्याची एकट्याची नाही, आपली बी असते. आवरण आपल्यावरती निर्माण झालेले जीवावरती दोन आवरण. किती प्रकारचे आवरण आहेत? दोन प्रकारची. दोन प्रकारची आवरणं. कुठलं आवरण? एक स्वभाव आवरण आणि एक अभाव आवरण. एक स्वभाव, स्वभाव स्वतःने निर्माण केलेली सृष्टी, स्वतःने निर्माण केलेली सृष्टी, त्या सृष्टीमध्ये जर रममाण होणे हा स्वभाव, स्वभाव आवरण. आपण रात्री झोपतो, खूप चांगलं खाल्लेलं असलं, गाढ झोप लागलेली असली आणि गाढ झोप लागल्यानंतर थंडगार वारा येतोय आणि थंडगार वाऱ्यानंतर मऊ मऊ गादी आहे आणि त्या मऊ मऊ गादीवरती आपल्याला स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये आपण स्त्री बनतो आपणच, आपण मुलगा बनतो आपणच, मारेकरी बनतो आपणच, धन बनतो आपणच, धन मिळवतो आपणच, साप बनतो आपणच, साप साप करतो आपण, म्हणजे आपणच एकच एको अहं भविष्याम. स्वप्नामध्ये सांगितलं, स्वप्नामध्ये आपल्याला दाखवलंय एकच मनुष्य आणि त्याला इतकं प्रकारचं दिसतं आणि तो अरे बापरे करून उठतो. म्हणून जनकाने जनकाला विचारलं, हे खरं का ते खरं? को अवस्था सत्य हा, कोणती अवस्था सत्य आहे? ही का ती जागृतीची का स्वप्नाची? दोघी अवस्थेमध्ये स्वभाव आणि अभाव हे दोन आवरण आहेत. हे तिसऱ्या दिवशी कीर्तनकाराने त्याला काढून टाकायचं, बोचकून बोचकून काढून टाकायचं कीर्तनकारांना. आपण बी बोचकू द्यायचं, कीर्तनकाराला बोचकू द्यायचं थोडंफार, तो बोचकून बोचकून हे काढणार आपल्याला. म्हणजे बोलून बोलून, मान करून, अपमान करून आपल्यातले हे दोन आवरण काढून टाकण्याचा प्रयत्न कीर्तनकाराने करावे ना. आपण देखील त्याला मान अपमान आपला होऊ द्यावा, त्याच्यात काही खोटं वागून घेऊ नाही. आणि ते जर वागून घेतलं तर आपलं अज्ञान कधी जाणार नाही. स्वभाव आवरण, अभावरण, तिसऱ्या दिवशीची सेवा, चौथ्या दिवशीची सेवा जी माझ्याकडे आलेली होती.
परोक्ष ज्ञान. चौथं काय आहे? परोक्ष ज्ञान. परोक्ष म्हणजे प्रत्यक्ष. आपण जे प्रत्यक्ष वाजवतं थोडंसं प्रत्यक्ष, प्रत्यक्ष बाण आपल्यासमोर ज्ञानेश्वरी, गीता, भागवत, रामायण, उपनिषद, अनेक प्रकारची ग्रंथ, प्रवचन, कीर्तन, व्हिडिओ, काय सिरियल आहे, हे प्र परोक्ष ज्ञान आहे. आपण टी व्हीमध्ये सिरियल पाहतो ना, हे देखील परोक्ष ज्ञान आहे. आपण हातात डाव्या हातात मोबाईल घेतो, उजव्या हाताने मधल्या बोटाने असं असं करतो, ते देखील परोक्ष ज्ञान आहे. परोक्ष प्रत्यक्ष समोर आलेलं ज्ञान, त्याच्याने म्हणजे त्याला ज्ञान म्हणा, माहिती म्हणा, काही म्हणा, पण ते परोक्ष. परंतु परोक्ष ज्ञान जीवनाला अत्यंत उपयोगी नाही. परोक्ष ज्ञान जीवनाला अत्यंत उपयोगी नाही, हे नामदेवरायांना कळलं. नामदेवरायांनी सांगितलं, एवढं मोठं ज्ञान माझ्या माऊलीने लिहून ठेवलं, पण लोकांना कळत नाही, कारण की पारायणाला बसतात, पहिल्यापासून शेवटपर्यंत ज्ञानेश्वरी वाचून टाकतात. वाचून काय करतात? वाचून टाकतात. वाचून. पंढरपूरला गेल्यानंतर आम्ही दरवर्षी, मला दर महिन्याचा अनुभव आहे, आपल्याबरोबर जर कोणी असलं ना काय, चला चला म्हणले, लवकर लवकर मंदिरात जाऊन नाही झपाट्यान दर्शन घेऊ, हा लवकर जाऊ, झपाट्यान दर्शन घेऊ, आणि मग बाहेर आल्यानंतर मग शांतीने जीव. जेवण कसं करायचं? शांतीने. आणि दर्शन कसं घ्यायचं? झपाट्याने. काय पावेल तो देव? अरे शांतीने दर्शन घ्या आणि झपाट्याने जेवा, ते नाही चालत, उलट करतो आम्ही सगळं उलट. म्हणून हे चौथ्या दिवशी कीर्तनकारांनी सांगितलं, बघा बरं, हे तुम्ही तीन दिवसापर्यंत प्रत्यक्ष ज्ञान ऐकलेले, आता त्याला तुम्हाला परत त्याचं रिटर्न करायचं आहे, म्हणजे त्याला फिरवायचं आहे, रिव्हर्स करायचं आहे. रिव्हर्स बटन दाबावं लागतं काही काही मोबाईलमध्ये. माझ्या हातून असं बटन दाबलं जातं की दुसरे तीनशे व्हॉट्सअप येऊन जातात, पण व्हॉट्सअपच खुलत नाही. मग कोणाला तरी सांगावं, व्हॉट्सअप का बरं दिसत नाही? म्हणजे तुम्ही आता हे बटन खोटं दाबलं, रिव्हर्स करून टाका. परत नाही कळलं रिव्हर्स करा, कारण रिव्हर्स करायची सवय लागली पहिल्यापासून. आपण जे ऐकलं त्याला रिव्हर्स करायचं, मी कुठे चुकलोय, कुठे फसलोय, कुठे नाही फसलोय, हे शोधून पाहिजे. मग पाचव्या दिवसाची सेवा कोणाची होती आपली? पाचव्या दिवसाची सेवा त्यांची होती. पाचव्या दिवसाची सेवा यांची होती. परोक्ष ज्ञान चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी अपरोक्ष ज्ञान. उपजाताच ज्ञानी
उपजात ज्ञानी हे वर्म जाणू, उपजात ज्ञानी हे वर्म जाणूने,
उपजता ज्ञानी वयोर्म जाणो.
आले लोटांगणी
आले लोटांगणे चांग देव, आले लोटांगणे चांग देव.
उपजाताच ज्ञानी हे.
वर्म जाणूनी आले लोटांगणी चांगदेव. ज्ञान कसं पाहिजे? आतून प्रगट झालं पाहिजे, स्वयं स्वयं प्रगट झालं पाहिजे. इथून ज्यावेळेस ते प्रगट होईल ते अपरोक्ष ज्ञान. ते ज्ञान कुठलं? अपरोक्ष ज्ञान. गीता ज्ञानेश्वरमध्ये एक ओळ फार सुंदर आलेली आहे, तिचा अनुभव मी नंतरचे काही जर दोन चार जन्म जर काही भोगण्यासाठी आलो तर त्यावेळेस घेईल. पण मी त्याला सांगितलं की आता कष्ट खूप होतात बाबा, एवढ्या जन्मात आता काही भोगायची यायची इच्छा नाही, कारण की अजून एक ओवीचा अनुभव घ्यायची माझी खूप इच्छा आहे. म्हणजे काही वेळेस असं मला मोह देखील होतो, लोभ देखील होतो की देवा नामदेवरायांनी सांगितले एक तरी ओवी अनुभवावी, मी एका ओवीचा अनुभव घेत आहे, तो पूर्ण झाला नाही, पण दुसरी एक ओवी आहे जी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूपच मनापासून आवडते, तिचा देखील अनुभव घ्यायची इच्छा आहे. काय तर तिचा अनुभव घेण्यासाठी काय करू? कुठली ओवी आहे? ते ज्ञान पैगा बरवे. हा, ते ज्ञान पैगा बरवे. कुठलं बरव ज्ञान आहे, कुठलं बरव ज्ञान आहे, कुठलं चांगलं ज्ञान आहे, ते कळण्यासाठी ज्ञान आपल्याला बरं वाटलं पाहिजे. जेवण जेवताना आपल्याला ते बरं वाटलं पाहिजे. काय खायचं म्हणून खायचं नाही. काही वेळेस काय होतं, एक जावाई सासूबाईच्या घरी जेवायला गेला, इथे कोणी जावाई नसले त्यांनी मला माफ करा, मी होतो जावाई, मी होतो, तुम्ही नसले चांगली गोष्ट आहे. जावाई सासूबाईच्या घरी जेवायला गेला. जेवायला गेल्यानंतर सासूबाईला असं वाटलं की यांना ही भा भोपळ्याची भाजी खूप आवडते. काय भोपळ्याची भाजी, आता ते त्यांच्या घरी भोपळ्याची भाजी कायम खायचे का की त्या तो पैशाचा कंजूस होता आणि भोपळ्याचा वेल त्याच्या दाराच्या पाठीमागे होता, म्हणून रोज भोपळ तोडून त्याचीच भाजी खाय. सासूबाईला वाटलं यांना भोपळा खूप आवडतो म्हणून त्यांनी भोपळ्याचीच भाजी केली आणि दैव दुर्दैवाने भोपळा कडू निघाला. ते सासूबाईने चाखला नाही, बिना चाखताना भाजी केली. आम्ही देखील जर नैवेद्य करायचं असलं ना, भोग देवाला चढवायचा असला ना, तर ते अन्न चाखत नसतो, त्याला चाखायचं नसतं. आता हे अन्न चाखलेलं आहे, हे होणार आहे, चाकू नये, कारण ते आपल्याला देवाला नैवेद्य चढवायचं आहे. चाखलेला भोग देवाला चढत नाही. म्हणून सासूबाईने सांगितलं विष्णू रूप हा जावई कसा आहे, विष्णूचं स्वरूप आहे, विष्णू रूप हा जामाता विष्णू रूप हा, जामाई विष्णूचं रूप आहे, परंतु हा जावई दशमग्रह, जो विष्णू रूप आहे तो दहावा ग्रह आहे. हा जावाई कसा आहे, दहावा ग्रह देखील आहे. जामाता विष्णू रूप हा जामाता दशमग्रह, हे दोघी प्रकारच्या त्या जावायचं. तो जेवायला बसला आणि लापशी वगैरे आपण काल गेलो होतो तिथे, ते लापशी मस्त बनवले, तूप टाकलंय त्या ठिकाणी, हा लोणकडी तूप, तूप कसं होतं, लोणकडी तूप, आंधळ वरण, शुभ्र भात, हिरवं पान, चौसष्ट प्रकारच्या भाज्या, घम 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 आवाज येतोय, पाणी फिरवलंय, वदनी कवळ घेता म्हटलेलं आहे. आणि त्या ठिकाणी लाभारे आणि बरकत सुरू केला. म्हणून पहिलाच जिभेला भाजीचा चटका लागला.
पहिली फोड घेतली, तोंडात टाकली, कुठली म्हणून कळण्यासाठी कडू जर भाजी, एकदम कडवट. आता सासू कसं म्हणणार ती कडू भाजी केली म्हणून. हा, शरम नडली. शरम नडल्या म्हणजे त्याने काय विचार केला की मी पहिले भाजी खातो मग लापशी खातो. आपल्याकडे आहे का नाही माहीत नाही, पण गुजरातमध्ये आहे. माया आपल्याकडे आहे. गहू आपण आणतो, आता गहू भरायची सीझन सुरू झाली. बाया काय करतात, त्याला चाळता, चाळता का नाही? आम्ही चाळतो, चाळत होतो आमच्याकडे, अजून चाळतो. मग ते खाली चाळण निघतं बारीक. हा, ते चाळण बारीक चाळण पहिले साफ करायचं, चांगलं कोठीत भरायचं दिवे लावून, आणि बाया पहिलंच दळून आणतात चाळण, ते बारीक काप, ते चाळण चोळण पहिलं दळायचं आणि चांगलं नंतर खायचं. काय मी आमच्या कुटुंबाला विचारलं, का गं ते बारीक का बरं दळायला टाकलं? नाही म्हणले ते पहिले खाऊन घ्यायचं, खराब खराब पहिले खायचं, चांगलं चांगलं नंतर. आता त्या नाही आहेत त्या ठिकाणी, म्हणून त्यांच्या विरुद्ध खोटं बोलू नये. हेच खरंच झालं होतं आमचा संवाद त्या ठिकाणी. मी तिला सांगितलं, आपल्याजवळ गॅरंटी आहे का? आहे का गॅरंटी? खरंच नाही हो. ती गेल्यानंतर तिला कळले असेल की मालकाने सांगितलं चाळण खाल्ल्यानंतर चांगलं खायला जगू का नाही याची गॅरंटी नाही आहे कोणाजवळ, म्हणून पहिले चांगलं खा, चाळण चुळण राहू द्या, पण आम्ही चाळण चुळणच खातोय जन्माला आल्यापासून आतापर्यंत चाळण चुळणच खातोय. म्हणून त्या ठिकाणी अपरोक्ष ज्ञान आतून प्रगट झालं पाहिजे, बरोबर कुठलं ते कळलं पाहिजे. त्यांनी ती कडू भाजी, त्या लापशीचा एक एक कण खाऊन खाऊन कडू भाजी पचवली आणि जीवन संपवलं. तसं आपलं होता कामा नये. कडूला कडू म्हणण्याची नैतिक ताकद आपल्यात आली पाहिजे तर जीवन जगता येईल, नाहीतर जीवनात आला हेला, पाणी पिऊन मेला किंवा पाणी वाहून मेला अशी अवस्था आपली जाय असतो. त्याच्यानंतर सहाव्या दिवसाची सेवा, परोक्ष ज्ञान अपरोक्ष ज्ञान. सहाव्या दिवशी काय होतं? काल सहाव्या दिवशी महाराजांची सेवा होती. नाही नाही कोणाची होती सहाव्या दिवशी? तुमची सात, हा सहावी सातवी यांचीच होती. म्हणजे एक हे आले नाही म्हणून मी मी अतिक्रमण केलं नव्हतं, हे आले नाही म्हणून त्यांचं काम भागवलं स्टेपनीसारखं. पण माझा कालचा कार्यक्रम होता, त्यांनी अतिक्रमण केला. स्टे हजर असताना त्यांनी केला, म्हणजे स्टेपनीचं काम नाही. <laughs> विठ्ठल विठ्ठल विनोदाचा भाग सोडा.
विठ्ठल विठ्ठल.
तर सांगण्याचं तात्पर्य काय, सहावी सेवा जी आहे निरा शोक निवृत्ती. सहाव्या दिवशी काय करावं लागतं? शोकाची निवृत्ती करावी लागते. शोकाच्या निवृत्तीतनं बाहेर कोण आलेला आहे? शोकातली निवृत्ती झाली पाहिजे. शोकाची निवृत्ती जर व्हायची असते तर ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मग शोक निवृत्तीसाठी मार्ग हा सोपा होतो. मार्ग सोपा झाल्यानंतर आत भरलेला जो कचरा आहे तो कचरा निघून जातो आणि मनुष्य त्या कचऱ्याच्या विचारापासून मुक्त होतो.
मुक्ती म्हणजे काय? मेल्यानंतर काही स्वर्ग आहे तिथे काय असं हा, काही नाही. ते आतंकवाद्याला सांगतात ना, पण छप्पन होर आहे, कसल्या होर आणि फोर काही नाही तिथे, तिथे बी काहीच नाही, कोणी बघितलं नाही. कोणी बघितलं आहे का यमराज यमपुरी? त्याने बोट करा, त्याला मी पाच हजार एक रुपये माझ्या खिशातले देईल, मी स्वतःचे कमवलेले पाच हजार एक, जरा वाढवतो दहा हजार देतो, अकरा हजार. यम यमलोकमधून पाहून वापस आलेला असेल त्या पुराव्यासकट बोलायचं. पण यमराजाने असं केलं तसं केलं, स्वर्ग बघितला वगैरे कोणी बघितलं नाही हो. हे मी ऐकलंय, हां ऐकलंय आणि ते सांगतो, आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. जगून बघा, स्वर्गात जाऊन बघा. रोज आपण स्वर्ग रोज नरकात तर जातोच आहे, पण थोडं स्वर्गात देखील जायचं आहे. असतो शोक निवृत्ती. शोकापासून निवृत्ती जर झाली तर निरंकुशीची प्राप्ती, आणि निरंकुश झाल्यानंतर मग काळा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ही निरंकुशची प्राप्ती सातव्या दिवशी झाली. त्याला जागर केला, जागृत केलं. आम्ही झोपलेलो होतो, असं असं करून जागे केलं, उठवलं आपल्याला. उठा उठा, जागे व्हा, उठा उठा साधू जन. फार सुंदर आहे. काकड्यामध्ये जर घेतलं, वेळ कमी आहे, साडे दहा होऊन गेलेले आहेत. काय जरा काकडा आपण काकडा करा, आपल्याला कळतं, भोपाळ्या म्हणा कळतं. उठायला कोणाला सांगितलं, ज्याला जागृती कशाला म्हणायचं. रात्री जागराच्या कार्यक्रमात महाराजांनी जागृतीच्या विषयी बोलले, सांगितलं आपल्याला. ही जागृती आपल्याला कळल्यानंतर मी इथे कशासाठी आलोय, आता ह्या ठिकाणी मी कशासाठी आलो, कीर्तनासाठी. आणि कीर्तन करता करता जर मी ह्या ठिकाणी शिव्या द्यायचं काम सुरू केलं, तुम्हाला आवडेल का हो? नाही आवडणार कोणालाही. हा, शिव्या द्यायचं काम सुरू केलं कोणाला आवडणार नाही. म्हणून इथे कीर्तनच केलं पाहिजे. कीर्तन काय करावं, कीर्तन काय ऐकावं, हाचा देखील विषय तो कालच सांगावा लागतो. कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम.
देव भक्त आणि ज्ञान, देव भक्त आणि ज्ञान,
देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम. कथा त्रिवेणी संगमी, कथा त्रिवेणी संगमी.
कथा त्रिवेणी
देव भक्त
आणि
नाम, देव भक्त आणि नाम,
देव भक्त
राम देवभक्त हरी नाम.
एक हजार गाई, एक एक हजार गाई, एक हजार तोळ सोनं सोनं एक हजार तोळ सोनं गाईला चढवलं. आता नाही, फार म्हणजे त्रेतायुगातली घटना आहे. नाही तर तुम्ही म्हणाल महाराज काहीतरी खोटं बोलता. खोटं बोलत नाही, खरं बोलतो. चढवलं कोणी होतं? जनक महाराजांनी. धर्मात्मा राजर्षी जनक यांनी एक हजार गाई, एक हजार तोळ सोनं चढवलं. एक हजार तोळं सोनं चढवून गाय दान द्यायची. गाय कशी? सवत्स, तिला बाळ झालेलं आहे, तिला वासरू झालेलं आहे आणि ती दूध देती, अशी द्यायची दान. नाहीतर काही काही वेळेस एका ठिकाणी मला बोलवलं, महाराज अहो તમને गाय दान આપવાની છે. म्हटलं मी फ्लॅटमध्ये राहतो, बांधू कुठे तुझी गाय, बांधू कुठे? बघितली ती बसली तू उठी ना, उठली तू बसली ना, हिला काय करू, अशी काय घेतो. त्याने काय विचार का त्याची बायको म्हणला આપી દો મહારાજને, આમે બી આ મરી જશે ને તો લઈ જવાનો ખર્ચો કરવો પડશે, એના કરતા મહારાજને આપી દો, દાન કરવાનો પુણ્ય મળે. बोला, अशी गाय दान दिली पुण्य मिळेल का? मिळेल पुण्य? नाही, नाही. अशी गाय अशी गाय दान करून पुण्य मिळणार नाही. म्हणून काय करायचं ते आपल्याला कळलं पाहिजे. कळल्यानंतर आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण त्या भक्तिरसाचा आनंदासाठी निर्माण करू, कथा त्रिवेणी संगम देव भक्तेने ज्ञान तर नाम. तर राजा जनकाने या गायी दिल्या आणि सांगितलं मला त्याला द्यायचं आहे की जो योगनिष्ठ आहे, ब्रह्मनिष्ठ आहे. कोणाला द्यायच्या गायी? ब्रह्मनिष्ठाला द्यायचे आहेत. म्हणून सगळे ऋषी बसले, सगळे ऋषी ब्रह्मनिष्ठ होते, सगळे सगळे ब्रह्मनिष्ठ ऋषी सगळे बसलेले आहेत, सगळे बसलेले आहेत. तुम्ही पंडित बहुज्ञानी एकेकाहुनी जणू सारंग पाणी. सारंग पाणी म्हणजे परमात्मा समान सगळे ज्ञानवृद्ध बसलेले आहेत. आणि त्यांना सांगितलं जो ब्रह्मनिष्ठ असेल त्याने सांगावं मी ब्रह्मनिष्ठ आहे, त्या गायी घेऊन जायच्या, त्या गायी घेऊन जायच्या. एकही साधू उठला नाही, एकही ऋषी उठला नाही. वाट पाय, हा इकडे पाय, तो तिकडे पाय, हा इकडे पाय, तो तिकडे पाय. याज्ञवल्क्य उठले. शेवटी याज्ञवल्क्य एका तासानंतर उठले. आपल्या शिष्याला सांगितलं, बाळा या गायी आपल्या आश्रमाकडे जाऊ द्या. तर याज्ञवल्क्याला बायका किती होत्या? त्यांनी लग याज्ञवल्क्य ऋषी महान, त्यांचं त्यांना दोन बायका, गार्गी आणि मैत्री. गार्गी आणि मैत्री. गार्गी संसारात राहिली, मैत्रीने गुरु याज्ञवल्क्यालाच केला, नवऱ्यालाच गुरु केला. रात्री महाराजांनी खूप सुंदर सांगितलं, पती जन्मले माझे उदरी, मी व झाली तयाची.
नवरी.
आपल्या पोटी बाय नवऱ्याला जन्म दिला आणि त्याची बायको ती झाली. तर ही माया जी आहे या माया कोलाटीन वगैरे फार सुंदर भारूड आहे. अहो कीर्तनाला देखील भारूड घ्यावं असं मला आमचे गुरुजी सांगायचे. भगवान कीर्तन मुंगी व्याले शिंगी झाली तिचे दूध किती प्याले बारा हत्ती. मुंगी मुंगी ती काळी मुंगी लाल मुंगी राहते ना, ती व्याली म्हणजे तिची डिलिव्हरी झाली, मुंगी डिलिव्हरी झाली. आता श्रिंगे म्हणजे घोडीचं पोरग, घोडीचं बच्चं, त्याला श्रिंग शृंगे म्हणतात. मुंगी व्याली आणि तिला शिंगी झाली आणि त्या मुंगीला किती दूध निघाला, तिचं दूध काढलं सतरा राजवण, एवढे मोठे मोठे राजवण पहिले हा रांजण गावात राहत होते, मातीचे बनत होते. असे किती भरले? सतरा सतरा राजण भरून उरले. आणि आणि किती हत्ती प्याले? प्याले बारा हत्ती तरी संपेना. ही मुंगी कुठली? नाथांना विचारू. फार सुंदर विषय आहे. या तुम्ही आमच्याकडे, आम्ही तुम्हाला भरपूर भरपूर खाऊ घालतो, पण भुक्या माणूस आमच्याकडे येत नाही, त्याचं दुःख आहे. आल्यानंतर तो ढेकर देतो, पहिलेच ढेकर देतो आणि बसतो, पण त्याला काय खाऊ घाला? त्याला अपचा झालेला आहे, अपचन झालेला काय वाढायचं असं असतो. तर सांगण्याचं तात्पर्य काय, ब्रह्मनिष्ठाला देतो. याज्ञवल्क्याने सांगितलं गाई आपल्याकडे न्या. गाई नेण्यासाठी शिष्य उठला. मैत्री म्हणली, महाराज या गाई तुम्ही कसं काय नेताय? का की ब्रह्मनिष्ठ तुम्ही आहात का? याज्ञवल्क्य सांगतात मी ब्रह्मनिष्ठ आहे किंवा नाही ते मला माहिती नाही. बोलण्यात चातुर्य असावं लागतं, ज्ञान सांगतो आहे कसं बोलायचं, आम्ही कसं बोलायचं त्याचं ज्ञान असलं पाहिजे. कानाने काना कहिये लागे वरवा वेण, कानाने काना कहिये लागे वरवा वेण. ज्याचा डोळा फुटून गेला त्याला जर म्हटलं ये ए फुटक्या वगैरे असं, त्याला वाईट वाटेल की नाही? वाटेल की नाही? कानाने काना कहिये लागे वरवा वेण, ધીરે રહીને એમ પૂછ્યો, ભાઈ કેવી રીતે ખોયા નેણ? હા, શું થયું તું આંખને કેવી રીતે, શું વાગ્યું, તારું આંખ કેવી રીતે ખરાબ થઈ, આ એવું असं विचारा तर त्याला बरं वाटेल. सांगण्याचं तात्पर्य, त्याचं उत्तर देताना देखील याज्ञवल्क्य काय सांगतात, मी ब्रह्मनिष्ठ आहे किंवा नाही ते मला माहिती नाही, पण गायी नेण्याचा अधिकार माझा आहे एवढं मला माहिती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी ब्रह्मनिष्ठ आहे हे देखील सांगितलं, परंतु कबूल केलं नाही. कारण शास्त्र असं सांगतं, मी ब्रह्मनिष्ठ आहे असं जो म्हणतो त्याचं ब्रह्मनिष्ठ पण नष्ट होतं. जो मनुष्य असं म्हणतो मी ह्या बाईचा नवरा आहे, त्याचं नवरा पण नष्ट होतं. जी बाई म्हणते मी याची पत्नी आहे, तिचं पत्नीत्व नष्ट होतं. जो म्हणतो हा माझा बाप आहे, त्याचं पितृत्व नष्ट होतं. जो म्हणतो हा माझा मुलगा आहे, त्याचं संतानपद नष्ट होतं. सांगण्याचं तात्पर्य काय, जे तुम्ही व्यक्त केलं, जे बाहेर केलं, सांगितलं ते नष्ट होतं. जे व्यक्त केलं ते नष्ट होतं आणि जे झाकून ठेवलं ते वाढतं. म्हणून झाकून काय ठेवायचं? पुण्य.
हा, पुण्य झाकून ठेवावं, पाप उघड सांगावं. हे सांगाय हे सांगण्यासाठी हे सांगितलंय. एकादशी किती लोक करता? उपवास, उपवास किती तुम्ही करता? उपवास तुम्ही करता उपवास. उपवास उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे काय? उपवासाच्या दिवशी काय करते माया? तू तुझा उपवास असले खरं सांग, खोटं बोलायचं नाही तुझा बाप, खरं सांग काय करते तू? धनी काय करते उपवासाच्या दिवशी? भाजी भाकर खात नाही दुपारी. आपण साबुदाणा खातो, भगर खातो, हा बटाट्याची भाजी खातो, एखाद्या वेळेस श्रीखंड बी खातो, एखाद्या वेळेस राजगिऱ्याच्या पुऱ्या बी करतो. हा
उपवास.
उपवास, हा उपवास म्हणजे अन्नाचा उपवास. अन्न न खाणे त्याला आम्ही काय म्हणतो? शास्त्र त्याला उपवास म्हणत नाही, त्याला चेंज ऑफ फूड म्हणतं शास्त्र. शास्त्र त्याला काय सांगतात? हे तर चेंज ऑफ फूड आहे. तुम्ही खाण्याची वस्तू बदलवली आहे, तो उपवास कसला? एखाद दिवशी क्रोधाचा उपवास करा ना. मी आज क्रोधाचा उपवास केला म्हणजे संपूर्ण दिवस मी क्रोध व्यक्त होऊ देणार नाही, क्रोधाचा उपवास करा. एखाद दिवशी कामाचा उपवास करा, एखाद दिवशी निंदेचा उपवास करा. मी निंदा करणार नाही, मी टवाळी करणार नाही, याचे तरी उपवास करा कोई एखाद दिवशी. मग तो उपवास किती सुंदर आहे ते आपल्याला कळेल. हे ज्यावेळेस कळतं त्यावेळेस ते ज्ञान, हे हे ज्ञान कळलं की मग संपूर्ण जीवनाचा जो होतो तो काला. विठ्ठल विठ्ठल. काल्यामध्ये लाही, लाही लाही पाण्यावरती टाका ती तरते. लाही पाण्यावरती टाका ती काय होते? तरते. आणि खडा टाकला तर तो डुबतो, डुबतो की नाही? अच्छा, आता या ठिकाणी समजा आपल्याला दोन हजारच्या ऐवजी जर दहा हजार माणसं येऊन गेले एकदम जेवायला, पुरलेलं केलेलं अन्न पुरणार नाही.